नमस्कार चेस प्रेमींनो, AGC स्पोर्ट्समध्ये तुमचं स्वागत आहे. चेस विश्वातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठेची स्पर्धा फिडे वर्ल्ड कप सध्या आपल्या गोव्यात सुरू आहे. जगातील सर्वोत्तम चेस खेळाडूंसाठी ही स्पर्धा म्हणजे ऑलिम्पिकमधील पदकापेक्षाही काही कमी नसते. भारतासाठीही अनेक मोठी नावं आणि ग्रँड मास्टर्स या स्पर्धेमध्ये खेळत आहे. पहिली फेरी एकदम दणक्यात पार पडली आणि त्यात आपले तब्बल सतरा खेळाडू सेकंड राऊंडमध्ये सुद्धा गेले. पण पहिल्या राऊंडचा रिकॅप बघितला तर इंडियन चेस फॅन्ससाठी एकीकडे हा एक हार्ट ब्रेक होता, तर दुसरीकडे एक आशेचा किरण. या दोन्हीबद्दल आपण बोलणार आहोत. म्हणजे नेमकं काय घडलं, आपले तरुण भारतीय खेळाडू वर्ल्ड कपमध्ये कसे खेळत आहेत आणि या फेरीतल्या एक्सपिरियन्समधून इंडियन चेस प्लेयर्सला काय महत्त्वाचा धडा मिळालाय, या सगळ्यांचा छोटासा रिकॅप बघूयात आजच्या या व्हिडिओमधून. FIDE Chess World Cup twenty twenty five आपल्या गोव्यामध्ये जल्लोषात सुरू झाला आणि पहिल्या फेरीचा उत्साह एकदम पिकला होता. पण या पहिल्याच फेरीत भारतीय चाहत्यांना एक मोठा आणि अनपेक्षित धक्का बसलाय. तो धक्का म्हणजे वर्ल्ड कपमधून सुरुवातीलाच झालेली दिव्या देशमुखची एक्झिट. हो, भारताची यंग सेन्सेशन आणि ग्रँड मास्टर Divya Deshmukh अनफॉर्च्युनेटली पहिल्याच फेरीत या स्पर्धेतून बाहेर पडली. महाराष्ट्राची पॉवर गर्ल म्हणून ओळख असलेली Divya Deshmukh हिच्याकडून चाहत्यांना खूप अपेक्षा होत्या, असणारच, कारण या वर्ल्ड कपमध्ये खेळणारी एकमेव महिला खेळाडू म्हणून तिने मान मिळवलेला आणि त्यामुळे ती सेंटर ऑफ अटेन्शन होती. त्यात वर्ल्ड कप इंडियामध्ये होतोय, सो होम कंट्री फील्डचा ॲडव्हान्टेज घेऊन दिव्या स्पर्धेत चांगली टिकून राहील आणि एकापेक्षा एक चुरशीच्या मॅचेस फॅन्सला बघायला मिळतील. पण नशिबाने मात्र दिव्याला पाहिजे तशी साथ दिली नाही. पहिल्या राऊंडमध्ये तिला ग्रीसचा दिग्गज आणि अनुभवी चेस प्लेअर स्टॅमिटिस कुरुकोलस आर्तितीसला सामोरं जावं लागलं आणि पहिल्याच गेममध्ये व्हाईट पीसेसने खेळताना तिला पराभवाला सामोरं जावं लागलं. सुरुवातच अशी डगमगीत झालीमुळे आता प्रेशर होतं ते दुसऱ्या गेममध्ये कंपल्सरी जिंकण्याचं, कारण तिला स्पर्धेत टिकून राहण्यासाठी दुसऱ्या गेममध्ये हा विजय आवश्यक होता. दिव्याने तिच्या नेहमीच्या स्पिरिटने हे चॅलेंज स्वीकारलं आणि हा गेम तब्बल त्र्याहत्तर चालींपर्यंत लांबवण्यात ती यशस्वी सुद्धा झाली होती. तिचे एफर्ट्स ॲज युजल उत्तम होते, पण एंड गेममध्ये अपोजिशनकडे असलेल्या फक्त एका एक्स्ट्रा पॉने गेम बदलला. ओपोनंटला जिंकण्यासाठी हवी असलेली एज मिळाली आणि शेवटी या मॅरेथॉन गेममध्ये आपल्या दिव्याला पराभवाचा सामना करावा लागला. चेस फॅन्ससाठी पटावरच्या प्यादांचं महत्त्व पुन्हा एकदा हायलाईट झालं आणि स्टार प्लेअर दिव्याचा प्रवास शून्य दोन अशा फरकाने पहिल्याच फेरीत संपुष्टात आला. एकीकडे हा हार्टब्रेक झालेला असताना दुसरीकडे भारतीय चाहत्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी सुद्धा आली आणि ती होती Aronyak Ghoshच्या अविश्वसनीय कमबॅकची. मिडवे परिस्थिती सेमच होती, कारण पहिल्या गेममध्ये त्याला सुद्धा दिव्यासारखाच पराभवाचा सामना करावा लागला होता. कंडिशन तीच, स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर दुसऱ्या गेममध्ये काहीही करून जिंकावंच लागणार होतं.
आणि इथे मात्र त्याने बाजी मारली. दुसऱ्या क्लासिकल गेममध्ये त्याने जबरदस्त विजय मिळवत सामना थेट टाय ब्रेकर्समध्ये गेला. पुढे टाय ब्रेकर्समध्ये चाहत्यांनी त्याचा अमेझिंग परफॉर्मन्स विटनेस केला. पंधरा मिनिटाच्या रॅपिड सेगमेंटमध्ये त्याने पहिला गेम जिंकला, पण लगेचच दुसरा गेम गमावला. झालं, ही मॅच परत आणखी दोन गेम्सपर्यंत लांबली. पण इथेच त्याच्या पेशन्स आणि डिटर्मिनेशनची खरी टेस्ट झाली आणि पर्सिवरन्सचं एक उत्तम उदाहरण सेट झालं. आणि शेवटी दहा मिनिटाच्या टाइम कंट्रोलमध्ये त्याने दोन्ही गेम जिंकले आणि सामना आपल्या खिशात घातलाच. आणि अशा प्रकारे Aronyak Ghoshने एका अनुभवी ग्रँड मास्टर विरुद्ध विजय मिळवत दुसरी फेरी गाठली आणि भारतीय बुद्धिबळ चाहत्यांना मिळाला गरजेचा असलेला एक आशेचा किरण. तर मित्रांनो, दिव्याचं एलिमिनेशन भारतीय फॅन्ससाठी नक्कीच निराशाजनक होतं, पण हा फक्त एक पराभव नाहीये, तर इंडियन चेसमधल्या सगळ्याच तरुण पिढीसाठी एक धडा असेल. कारण दिव्या असो किंवा अरण्यक, या खेळाडूंचं वय पाहता त्यांना आता इंटरनॅशनल स्टेजवर आणखी अनुभव मिळणं आणि सातत्याने मिळत राहणं आवश्यक आहे. आणि या मोठ्या स्पर्धांमध्ये खेळताना अनुभवी खेळाडूंकडून जे शिकायला मिळतं ते दुसरीकडे कुठंच मिळत नाही. आपल्या या यंग खेळाडूंना माहिती आहे की चुका होतात, पण त्या चुकांमधून शिकून पुढे जाणंच खरं यश असतं. दिव्या आणि अरण्यक हे भारतीय बुद्धिबळाचे भविष्य आहे आणि हा अनुभव त्यांना अधिक मजबूत करेल आणि ते देशासाठी नक्कीच मोठ्या ट्रॉफीज घेऊन येतील, यात मात्र शंका नाहीये. आता प्रतीक्षा आहे ती चेस वर्ल्ड कपमधल्या पुढच्या राऊंडमधल्या रिझल्ट्सची आणि गोव्याहून येणाऱ्या बुद्धिबळ जगतातल्या सगळ्याच इंटरेस्टिंग अपडेट्सची. यात कधी असेच हार्टब्रेक असतील तर कधी काही सुपरहिट विजय कमबॅक्स. पण एका गोष्टीची मात्र गॅरंटी आहे की हा चेस वर्ल्ड कप सध्या चेस फॅन्ससाठी एंटरटेनमेंटचा सगळ्यात मोठा सोर्स आहे. बघूयात आता अजून काय काय घडतंय या स्पर्धेत. दिव्या एलिमिनेट झाली असली तरीही तुमच्या मते दिव्याला या स्पर्धेतून काय शिकायला मिळालं असेल आणि अरण्यकची फॉर्म कंटिन्यू ठेवत पुढे जात राहण्याची स्ट्रॅटेजी काय असेल? तुम्ही हा वर्ल्ड कप एन्जॉय करताय का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चेस वर्ल्ड कप अपडेट्ससाठी ए जी सी स्पोर्ट्सला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.